शिळ्या चपात्यापासून बनवलेलं ही रेसिपी आहे. स्प्रिंग रोल किंवा स्नॅक म्हणू शकता. मोजून 7 ते 8 मिनिटात बनवून तयार होते, कारण आता बरेचदा चपात्या शिळ्या उरलेल्या असतात ना, ते कोणीच खात नाही. ज्या बायका म्हणजे बनवतो ना आपण, ते आपल्यालाच खावं लागतात, बाकी तर कोणीच खात नाही, नाहीतर फेकून द्यावं लागतात. मग त्याच्यापेक्षा हे केलेलं छान, म्हणजे खूपच मस्त झालं तर तुमच्या मुलंसुद्धा खातील, आवडीनं खातील, गॅरंटी. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आमच्या रोज 3-4 तरी चपात्या उरतातच. इथे छोटंसं गोबी घेतला आहे. गोबी आपल्याला छान पातळ बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्ही आलूची स्टफिंगसुद्धा करू शकता. मी इथं गोबीची स्टफिंग करत आहे, कारण मुलं खात नाहीत ना गोबी. जर तुम्ही असं बनवून दिलं तर ते आवडीनं खातील ना, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. ही रेसिपी खूप सोपी आहे. गोबी छान असं म्हणजे स्वच्छ बघूनच घ्या, निवडून घ्या, कारण बऱ्याचदा त्याच्यामध्ये छोटे छोटे किडे असतात किंवा आळ्या पण असतात त्या पानामध्ये, पण थोडंसं बघूनच घ्या. आता याच्यामध्येच थोडासा कांदा घेतला आहे. कांदा छान बारीक पातळ कापून घेतला आहे आणि थोडंसं लसूण, थोडंसं अद्रकसुद्धा कापून घेतला आहे. आता फोडणीसाठी 1 चमचा तेल घेतला आहे. त्याच्यामध्ये जिरं, लसूण, अद्रक हे छान फ्राय झाल्यावर लगेच कांदा टाकायचा आहे. तेल थोडंसं कमीच घ्यायचं आहे, कारण जास्त तेलकट आपल्याला बनवायचं नाही आहे. स्टफिंग जास्त तेलकट झाली ना तर छान लागणार नाही. आता याच्यामध्येच थोडंसं 1 चमचा लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं घरगुती काळा मसाला आहे हे सुद्धा टाकायचं. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल ना तर तुम्ही गरम मसाला टाकला तरीही चालेल. आता याच्यामध्ये लगेच थोडंसं धने पावडर आणि थोडंसं चाट मसाला टाकायचा आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीठ टाकायला विसरू नका, मीठ पण टाकायचं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे छान व्यवस्थित फ्राय झाल्यावर याच्यामध्ये गोबी, धुतलेला गोबी टाकायचा आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त वाफेवर आपल्याला 5 ते 7 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. झाकून ठेवायचं म्हणजे पटकन छान शिजते. तर 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता पाणी बिलकुल ठेवायचं नाही, एकदम एकदम सुकी झाली पाहिजे. आता बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर पुन्हा एकदा टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. तर वास घेऊन बघू शकता खूप मस्त झालेली आहे. अशीसुद्धा चपातीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागते. आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे. इथे थोडंसं पाणी घेतलं आहे 2 चमचे आणि अर्धा चमच्याला थोडंसं जास्त कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच मिक्स होते, बघू शकता या पद्धतीनं. आणि असं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. आता भाजी पण आपली छान थंडी झाली आहे, तर एकदा मिक्स करून घेऊया.
तर भाजी खरंच खूप मस्त झाली होती. मी त्याच्यामध्ये काळा मसाला टाकला होता ना, ते घरगुती मसाला आहे, मीच तयार केला आहे. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा. आता या पद्धतीनं गोबीची भाजी आपल्याला चपातीवर टाकून घ्यायची आहे. चपात्या एकदम पातळ पाहिजे, जास्त जाडवाल्या चपात्या वापरायच्या नाहीत. आता हे व्यवस्थित बॅटर थोडं थोडं साईडनी लावून घ्यायचं आहे आणि चपातीचा एक रोल करून घ्यायचा आहे. जसं आपण स्प्रिंग रोल करतो ना, त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे तेलामध्ये असं हे रोल सुटला नाही पाहिजे, नाही तर कधी कधी तेलामध्ये रोल सुटू पण शकतो. व्यवस्थित पॅक करायचं, तर या पद्धतीने करायचं आहे. आता हे सगळे स्प्रिंग रोल आपण करून घेऊया. तुम्ही चपात्या शिळ्या किंवा ताज्या चपात्यासुद्धा वापरू शकता. फक्त चपाती अशी पातळ आणि जास्त जाड नसली पाहिजे. पातळ असल्यावर छान कुरकुरीत होतात आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. आता हे सगळे बनवून घेतले आहेत स्प्रिंग रोल. तर आता तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं, थोडंसंच गरम करायचं आहे. आता त्याच्यामध्ये स्प्रिंग रोल सोडायचे आहेत, दोन दोनच सोडायचे आहेत, जास्त पण सोडायचे नाहीत. आणि हे बारीक गॅसवरच छान तळून घ्यायचे आहेत, लगेच हलवायचे नाहीत. पहिले खालची साईड छान लालसर होऊ द्यायची आहे आणि मग दुसरी साईड आपल्याला छान तळून घ्यायची आहे. या पद्धतीनं करा म्हणजे परफेक्ट होतील. आता छान याला एक कलर येऊ द्या, म्हणजे लालसर कलर येतो, खूप मस्त दिसायला दिसतात आणि कुणाला कळणारसुद्धा नाही की हे चपातीपासून बनले आहेत. खरंच एकदा ट्राय करा, तुमच्या मुलांना किंवा तुमच्या आहोंना, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडतील. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आता काय करायचं, तेल छान व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे, तर आणि खायला पण खूप मस्त झाले होते. तुम्ही टोमॅटो केचप किंवा नुसते खाल्ले तरी खूप छान लागतील, कारण आपण याच्यात स्टफिंग खूप मस्त बनवलेली आहे. तर टोमॅटो केचपची सुद्धा याला गरज नाही आहे, असे सुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Okay, bye.